महत्त्वाचे निर्णय कसे घ्याल जाणून घ्या त्याचे आज रेसिपी, अर्थातच कसे महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतात, कारण बरेचसे उद्योजकांना हेच चॅलेंज असतात की त्यांना आयुष्यात निर्णय घेता येत नाही आणि यावर मी व्हिडिओ बनवला आहे.
SnehalNiti हा चॅनल सबस्क्राईब करा, त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुमचा बिझनेस दहा पटीने वाढवा, तेही अगदी फ्री.
तुमचा बिझनेस कोच Snehal Kamble आत्तापर्यंत चार लाख उद्योजकांनी महाराष्ट्रात Training, कोचिंग आणि कन्सल्टिंगचं काम केलं आहे आणि माझ्या सगळ्या वर्कशॉप्समध्ये मेजॉरिटी आंत्रप्रिन्युअर्स मला विचारतात की आयुष्यात महत्त्वाचे निर्णय कसे घ्यायचे आणि त्याचं सिक्रेट मी आज शेअर करतो आहे. अशा बिझनेसमॅनच्या जीवनातील सगळ्यात मोठा टास्क म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, महत्त्वाचा निर्णय घेणे. यात रतन टाटा यांचं एक वाक्य खूप फेमस आहे की मी आधी निर्णय घेतो आणि नंतर तो ठरवतो की योग्य आहे की अयोग्य. सो सगळ्यात पहिला निर्णय घ्या असं सगळेजण म्हणतात, पण निर्णय घ्यायचे तरी कसे? तर बेसिकली कसं असतं, आपल्या पर्सनल आणि प्रोफेशनल जीवनामध्ये आपण स्वतःच्या हिताचे निर्णय घेणं हेच बिझनेसमॅनच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं कौशल्य म्हणून त्याला बघितलं जातं. म्हणजे एखाद्या बिझनेसमॅनला आपण ॲप्रिशिएट का करतो? कारण निर्णय क्षमता जबरदस्त असते. तसं पाहिलं तर निर्णय घेणं ही जीवनातली सगळ्यात मोठी कठीण बाब आहे. म्हणून अनेक लोक जसं चालतंय तसं चालू द्यात असं म्हणतात आणि आपले कम्फर्ट झोन तोडत नाहीत. जेव्हा चांगले निर्णय घेण्यासाठी मी काय करू असे प्रश्न विचारले जातात तेव्हा उत्तरं सहजासहजी मिळत नाहीत. मी दुसऱ्या कोणाचा सल्ला घेऊ का? मी चांगल्या वाईटाची यादी तयार करू का? असे प्रश्न आपल्या मनात कायम घोळत असतात. आणि यासाठी एक अतिशय सायंटिफिक उपाय मी तुमच्यासमोर मांडत आहे आणि हा उपाय हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यूमध्ये प्रसिद्ध झाला होता आणि तोच आधार तुम्हाला देतोय. तर लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वतःसाठी निर्णय घेतो, म्हणजे आपण जेव्हा स्वतःसाठी निर्णय घेतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की काही वाईट घडलं तर आपण सर्व डिटेल्स काळजीपूर्वक बघतो आणि आपण पुढील पाऊल उचलत नाही, कारण काहीतरी वाईट घडेल याची आपणाला कायम भीती वाटते. What if I fail, जर असं झालं नाही तर, तसं झालं नाही सर. पण जेव्हा आपले मित्र आणि आपल्या नातेसंबंधातील मंडळी जेव्हा सल्ल्यासाठी आपल्याकडे येतात तेव्हा आपण मात्र मोठ्या आत्मविश्वासाने त्यांना सल्ला देतो आणि निर्णय घेण्याबाबत मोठमोठे लेक्चर्स देतो. आणि मजा म्हणजे आपण जे काही त्यांना सुचवतो त्यावरतीच कामसुद्धा करतात आणि मग आपल्याला बोलतात, thank you so much यार, तू मला चांगला सल्ला दिला होतास. तर हार्वर्ड बिझनेस रिव्ह्यूमध्ये झालेला अभ्यास सांगतो की महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी काही प्रश्न स्वतःला विचारा. सो जर का तुम्हाला तुमची निर्णय क्षमता जर का डेव्हलप करायची असेल तर काही प्रश्न स्वतःला विचारा. सो प्रश्न असा आहे की मी माझ्या मित्राला कोणता सल्ला देईन जेव्हा तो माझ्यासारख्या परिस्थितीत अडकलेला असतो.
सो तुम्हाला असं इमॅजिन करायचं आहे की मी माझ्या मित्राला असा कुठला सल्ला देईन जेव्हा तो माझ्यासारख्या परिस्थितीत अडकला असतो. तसेच तुमचा मित्र आणि कुटुंबियांचा सुद्धा सल्ला घ्या, ते तुमच्या हिताचाच निर्णय देतात. सो बेसिकली तुम्हाला असं लक्षात येईल की जो सल्ला तुम्ही तुमच्या मित्राला दिला आहे तो तुमच्यासाठीही योग्य आहे. जर काय मॅजिक प्रश्न तुम्हाला उत्तर दिलं तर तुम्ही स्वतःला एक चांगला सल्ला देऊ शकता. सो अशा प्रकारे आपण बिझनेस किंवा जीवनातील कठीण प्रसंगात महत्त्वाचे निर्णय चुटकीसरशी घेऊ शकतो आणि आपल्या बिझनेस किंवा पर्सनल आयुष्यामधली कुठलीही मोठी अडचण आपण सहजपणे सॉल्व्ह करू शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा की तुम्ही एखाद्या अडचणीत आहात आणि त्यावेळेस तुम्ही असे इमॅजिन करून की तुमचा मित्र तुम्हाला सल्ला मागायला येत आहे आणि त्याला तुम्ही काय सल्ला देताय, ह्याचा तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मदत झाली का, नक्की कमेंटमध्ये सांगायला मला विसरू नका. चॅनल आवडलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मराठी उद्योजकांपर्यंत आणि व्यक्तींपर्यंत माझा व्हिडिओ शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अमेझिंग स्टोरी घेऊन येतोय. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.